नमस्कार. बरेचसे दिवस झाले ओपनची आणि आदतची तसेच बिनजोडची मैदानेसुद्धा बंद होती. रणजित सर निंबाळकर यांची दुर्दैवी झालेली ही घटना आणि त्या घटनेपासून सर्व काही बैलगाडा क्षेत्र हे ठप्प झाले होते. परंतु आज एक मैदान पार पडले, ते म्हणजे अमरापूरचे एक आदत एक बैल असे हे मैदान होते आणि या मैदानावरही बरेचसे टॉपचे बैल हजर होते आणि बऱ्याचशा दिवसांनंतर हे मैदान असल्यामुळे बैलांची संख्याही खूप होती. यामध्ये बकासूर आणि बकासूरचा पैरा होता आदत जलवा. तर मित्रांनो, बकासूरची गाडी ही सुट्टीच्या वेळेसच फॉल ठरली. बकासूर आणि जलवा यांच्या गाडीला स्पीड चांगल्या प्रकारे होता, परंतु सुट्टीच्या वेळेला ही फॉल्ट ठरली, त्यामुळे त्यांना निकाल देण्यात आलेला नाही. तर त्यानंतर बकासूर आणि भुंगा यांना एक फेरा देण्यात आला आणि भुंगा आणि बकासूर हे चांगल्या प्रकारे धावले, परंतु तो फेरा होता. पाहूया पुढील मैदानांवर बकासूर असणारच आहे. मध्ये बकासूर आणि भुंगा यांच्या गाडीला स्पीड चांगला पाहण्यासारखा होता. त्याचबरोबर या मैदानावर एक नंबरचे मानकरी ठरले घरणिकीचा राजा आणि एक्का यांना एक नंबर मिळाला, तर कॉकटेल आणि राजा हे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी या मैदानावर ठरले. तर मित्रांनो, पाहूया पुढील मैदानावर बकासूर असणारच आहे आणि आपणास माहीत पडणारच आहे की बकासूरचा वेग कमी झालेला आहे की वाढलेला आहे, कारण बकासूरला बऱ्याचशा दिवसाचा गॅप झालेला होता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ऑन करा. धन्यवाद.